कल्याण पश्चिम लालचौकी सुभाषनगर परिसरातील नाना धर्माधिकारी रोडवरील एमएसईबीचा भोंगळ कारभार बेतला भटक्या कुत्र्यांच्या जीवावर. तुटलेला वायरचा शॉक लागल्याने दोन कुत्र्यांचा मृत्यू.
इथे सुभाषनगरच्या म्हणजे स्मशानभूमीच्या समोर हायपर टेन्शनच्या वायर तुटल्यामुळे इथे दोन कुत्र्यांचा जीव गेला. एम एस ला कॉल केल्यानंतरही एक तासानंतर आले. इथं कुणाचंही लक्ष नाहीये. इथं एक तर सेकंड टाइम झालेली ही वायर तुटण्याची. या अ, वार्डामध्ये बिलकुल कोणी लक्ष देत नाहीये. एम एस चा फोन केल्यानंतर बोलतात, आम्ही आमचं हे काम नाहीये, आमचं दुसऱ्या आमच्या अंडरमध्ये येत नाहीये. त्याच्यामुळे दोन ऑलरेडी कुत्रे जागेवरती मेली. आता आता कोणी अ, याच्यामुळे तर माणूस कोणी पण अ, ते, अ, माणसाच्या जीवावर पण भेटला असतं ना. त्याच्यामुळे या एम एस चा एकदम गलथान कारभार आहे त्यांचा. त्याच्यावरती लक्ष टाकलं पाहिजे. सेकंड टाइम अशी घटना झाली, यापुढे परत बी होऊ शकते. हे खूप रहदारीचा रोड आहे. याच्यामध्ये लहान मुलं वगैरे शाळेत जातात येतात. याकडे प्रशासनाने जातीने लक्ष द्यावे.